नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज निमसोड येथे मित्रांनो जवळजवळ 43 गट पाळलेत आणि या 43 गटामध्ये एकही गाडी मित्रांनो बाद झाली नाही. चांगलं मैदान आहे. तसेच गुळंचीचं सुद्धा मित्रांनो भव्य दिव्य मैदान आहे. त्या मैदानात देखील मित्रांनो 77 गट आता पळून होतील. तिथले सुद्धा सेमीचे अपडेट तुम्हाला व्हिडिओमार्फत देईल. तर आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि वजीर निमसोड मैदानात पडला गट क्रमांक 29मध्ये. तर आता बकासूरचा आणि वजीरचा सेमी किती? तर सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरून आज आपला बकासुर पळताना दिसेल. पहिल्या सेमीमध्ये मित्रांनो बकासुर पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 1, तास क्रमांक 4. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गुळूंच्या मैदानातील देखील टॉपचे सेमी व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की सांगेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, कारण असेच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.